कोरोची तालुका हातकणंगले येथे ST bus ठराविक थांब्यावर थांबत नसल्यामुळे व त्यामुळे विद्यार्थ्यांचे शालेय नुकसान होत असल्याने संतप्त झालेल्या सरपंच डॉक्टर संतोष भोरे व ग्रामस्थांनी ST bus थांबवली. संबंधित जबाबदार अधिकारी येईपर्यंत बस सोडणार नाही असा ठाम निर्णय घेतल्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. कोरोची व परिसरातील विद्यार्थी शिक्षणासाठी हातकणंगले व इचलकरंजी येथे मोठ्या प्रमाणात ये जा करतात. मात्र कोरोची बसस्थानक असूनही अनेक ST buses येथे थांबत नाहीत. परिणामी विद्यार्थी, महिला व वयोवृद्ध यांना तासन तास ताटकळत उभे राहावे लागते. यापूर्वीही निवेदने देऊन ही समस्या मांडण्यात आली होती. त्यानंतर काही काळ बसेस थांबू लागल्या, मात्र पुन्हा त्यात हलगर्जीपणा सुरू झाल्यामुळे ग्रामस्थांचा संयम सुटला. यावेळी विद्यार्थिनींना न घेता पुढे निघालेल्या ST बसला सरपंच व ग्रामस्थांनी थेट अडवले. जबाबदार अधिकारी येईपर्यंत बस सोडणार नाही अशी भूमिका घेतली. परिणामी काही वेळ वाहतूक कोंडी झाली. त्यानंतर सहाय्यक वाहतूक अधीक्षक शिल्पा थोरात कोरोची येथे आल्या. त्यांनी ग्रामस्थांच्या तक्रारी ऐकून घेतल्या व चालक निसार खान याच्यावर चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. पुढे प्रत्येक ठराविक थांब्यावर बस थांबण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले. यावेळी सरपंच डॉक्टर संतोष भोरे, पोलीस पाटील सावकर हेगडे, अरुण शेट्टी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.